तर मित्रांनो, ही बघा पॅकिंग चाललेली असा. थंबनेलवर तुमका समज असा आपण आज निघता. आज मंगळवार हा. आज आपण रात्री बैठक वगैरे करून आपण आहे ना निघतलाव. तर माझी बैठक आहे, यांची सकाळी होती, यांची झाली. माझी बैठक आता असा, मी आता बैठकीत जातले, सामान भरून येणार घराकडे, बैठकीतनं जेवणार आणि निघणार. ते बघा बॅग पॅकिंगचंच काम चालू हा. कसा ॲडजस्ट करूचा सामान ताच चालू हा. एकदा भरून झाला की तुमका दाखवतोय. हे बघा जेव बसली हो. एवढा कोण जेवण दादा, चार चार भाकरे.
भाजी पण देते थोडी.
श्रावणी, मिरचीचा लोणचा घे जरा.
अंजना.
गो, मिरचीचा लोणचा घे जरा. तू जेवलं रे?
त्यालाच गेलाय ना, हे बघ, हे बघ.
हे बघा आता जेवतं लाव आणि आता निघतं लाव थोड्या वेळात. सगळे जेवक बसलेत.
तसला हा वर बघ असतली वय दोन असले नाही एकच मग या घे हायता दे ना काय.
ते बघा शूज, अकडी चादर, श्रावणीला तयार होऊन बाहेर हा. हे का अजून निघत नाही. आता वाजले किती रे?
आतापासूनच थंडी.
10:40 झाले, 11 वाजले.
आतापासूनच थंडी.
तुका आतापासून थंडी वाजत. आता काय झोपाचा गाडीत तुका नाही?
आपण मी एवढ इतने जल्दी झोपने वाला से नहीं हूँ.
झोपतलं 2 मिनिटात.
नाही बाप्पा.
बघा मित्र, आता सांगता आणि किती वेळ झोपलो की सांगेन मी तुमका.
नाही बाप्पा.
चला गाडी आणूक जातोय, हय आणून गाडी लावतोय समोर. गाडी तकडी आहे ना कुवळेकरांच्या तकडी. चला ही बघा बसत सगळी होत.
कोण रे?
कोणी तुझा?
चला.
ए मामा.
चले मामा.
काय ते बाबा आता?
हात बघ, हात बघ.
गाडी बघता आणि तकडे
चला सगळे सोडू गेले, बाय करू.
बंद आहे. चल मामा. हा.
अंजना चला. होय.
होय, आहे 5 मिनिटं. हो.
8-10 दिवस.
मिरग आता परवा दिलो ना, मिरग सगळेच वडे वडे मटण खाता.
जय सद्गुरू गणपती बाप्पा.
मोरया.
तर मित्रांनो बघा, डायरेक्ट आमका ह्याच्यात पण नाही मिळालो, लांजात पण नाही, राजापुरात पण नाही, दोन्ही ठंय CNG नाही. थंय नुसते लाईनी लागलेले होते. मग त्याच्यानंतर रत्नागिरी फाटोच निघाला, लेफ्ट साईड का जो पंप लागता ना थंय आमका CNG मिळालो. CNG वगैरे भरला. लाईटीवर ना धूळ साचलेली, ती धूळ जरा साफ केला आणि आता निघतलो. सगळी गाडीत झोपलेली आहेत. आता निघतो आम्ही इथून पुढे. मित्रांनो हे बघा कशेडी बोगदो. नाही तर आता आम्ही चुकांना उजव्या साईड का वळवता, कारण ते असा दिलेला होता बंद म्हणून, पण नाही म्हटलं आहे ना जाऊया बघूया आता. बोगदो आम्ही एकदा पण नाही गेला बोगद्यात ना. तर ह्यो रस्तो हा, नाही तर घाट ना, घाटाची हालत लय बेकार हा.
तर बघूया कसो हा तो बोगदो, तुमका दाखवते नंतर येईल की. ता बघा मित्रांनो, ते लिहिलेला पुढे बोगदा आहे म्हणून. आम्ही फर्स्ट टाइम आहो. वा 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 वा. मित्रांनो, कितीतरी अंतर वाचता, कितीतरी वेळ वाचता या बोगद्यामुळे. हा एक ना लय भारी काम केल्याने हा. आणि हो बघा, दुसरी लाईन अजून चालू झाली नाही हा. एकच लाईन आहे, त्याच्यामुळे जाणारे येणारे एकाच लाईनमध्ये आहेत आणि मोठी गाडी नाही जाऊ शकत, कार जाऊ शकते. सध्या मोठ्या गाड्यांचा अजून काय चालू केलंय नाही. फायनली तो आलाय.
तो आलाय.
वाव, ए बोगदो बघा ताई, जबरदस्त ना जावनी, केवढं मोठं आहे हो.
मग
बघूया थांबा. आकडी बांधल्या नाही वर, चालू काम चालू आहे.
बस ना.
नंतर 1.5 ते 1.75 किलोमीटर असा ह्यो बोगदो. आणि लय भारी हा. 1.5 ते 1.75 किलोमीटर डायरेक्ट खंय इला बघा, डायरेक्ट उताराक लागला, नाही तर तेवढा पूर्ण चढा परत उतरा.
हा, इकडून तर जात असायचे ते ना माणसा बसलेले.
होय होय होय. आता जाताना बघून ठेव, खंय ना कट मारू जातो आपले गावाक जाताना. मित्रांनो, आता वाकण फाट्यावर ना जो उजवीकडे म्हणजे खालापूर मार्गे जो रस्तो जाता ना त्यांनी जाता लाव, कारण नाही तर ह्या रस्त्याची अवस्था ना अशीच आहे बघा.
Take the next right onto National Highway 548A.
काय खरा नाही म्हटलं तो एक टोल भरलेलो परवाडात. पाली खोपोली मार्गे जाणार आहात ना आपण. श्री बल्लाळेश्वर Ashtavinayak Ganpati क्षेत्र पाली.
Continue on National Highway 548A for 41 kilometers.
तर अगदी 3 किलोमीटरवर आता आपलो मेन हायवे रवलेलो हा, म्हणजे पुणा बँगलोर हायवे, मुंबई पुणा एक्सप्रेसवे. आणि आपण खोपोली मार्गे येत आहो ना, तर खोपोलीमध्ये आता जवळच इलं बघ साईनाथ म्हणून हा हॉटेल. तर आता काहीतरी नाश्ता करूया, सगळ्यांका भूक लागली आहे. बघ एक एक उतारता. दीदी कैसन बा? मॅडम उतरत नाही. ए उठ ए बाबू, ह्योच तो माणूस मी जागा राहणार म्हणून 5 मिनिटात लगेच झोपणारा. चला उठा उठा दीदीच्या. मॅडम एवढा प्रवास करून सुद्धा तरोताजा. वा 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 वा.
काय केलं काय?
चल उतार, किती राबत. हे बघा आम्ही आता ऑर्डर दिलेली मस्तपैकी मिसळ पाव.
फ्लॅश लाव, फ्लॅश लाव.
हे बघा तर मिसळ पाव आलेला आहे. दीदी सुरुवात, चल. सगळ्यांनी बघा मस्त आहे की मिसळ मस्त होती. त्या साईडने तसं तुम्ही मिसळ ट्राय करू शकतास. आणि स्वरने घेतला ना काय साबुदाणा वडू. ए ते ठेव बाजूला आणि खायचं काम कर. चल ठेव ठेव. स्वर खातोय साबुदाणा वडा. आणि आता आम्ही मागवला आहोत चहा आणि कॉफी. हे बघा मित्रांनो, अटल सेतूवरनं जाता.
कंटिन्यू.
पहिलं आता टोल भरायचो नंतरच जायचं. आधी पैसे दिल्याशिवाय तुमका काय आधी पाठवणार नाही.
अरे असला काय भारी वाटतं ना, एक नंबर.
जबरदस्त वाटतं, जबरदस्त. आहे ना मंत्रालय 33 किलोमीटर हा, म्हणजे विचार करा.
खास आम्ही तर घोडबंदरनं जाऊ शकलो असता ठाण्या मार्गे, पण आम्ही अटल सेतू बघूसाठी इकडून निघला.
आणि तुमका पण दाखवूया आपल्या चॅनलवर, तर तुमका दाखवू काय ना काय केलं नाही. आता बघा भारी 100चो स्पीड ठेवचो. रिक्षा आणि two wheeler not allowed. Toll किती आहे तो मी नंतर तुमका सांगेन. हय दिसला तर तसं वाचून सांगेन लगेच.
अरे काय भारी आहे, जबरदस्त, असंभव. ओ मा तुदा.
कार किती हा? 250 मित्रांनो, सिंगल जर्नी.
तोलतो बापा.
बस झालं संकेत, माका नाही झेपत बरोबर.
मित्रांनो, अटल सेतू धरला आणि जो काय त्यांना बाहेर पडला आणि एक रस्तो फक्त चुकला, कारण मॅप प्रमाणे गेलो. मॅप आता खयचो दाखवतो आत ना काय माहिती, आणि रस्तो चुकला आणि एवढी हालत बेकार झाली, एवढा ट्रॅफिक फुल जाम सगळ्याकडे येईपर्यंत. म्हणजे आम्ही घराकडे 2 वाजता पोहोचलो, अजिबात व्हिडिओ करूची ताकद पण नव्हती. आणि दुसरा विषय म्हणजे काय, विरारच्या साईडचो येणारा रस्तो जो हा दहिसरच्या पुढे, तो सगळं रस्तो असो करूक घेतला नाही, म्हणजे कामा चालू त्याची. आणि एवढं वैताग गेलो ना मित्रांनो, आणि त्यातल्या त्यात ऊन आणि तो AC पण थंड होत नव्हतो. तर फायनली पोचलाव, घराकडे इलाव आणि झोपान जे काय दिला होते 7 वाजता उठलाव. तर बाकी प्रवास मस्त कव्हर केलेला असतो, पण ते पुढे मग ते सगळी ट्रॅफिक बिफिक सगळी वाट लागली. तर कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. आणि आता येतील, आता मुंबईचे व्हिडिओ तुमका बघूक मिळतील, त्याच्यामुळे मध्ये व्यवस्थित जरा व्हिडिओ करता येईल ना, सगळीच वैतागलेली ना गाडीत बसून बसून प्रवास करून, त्याच्यामुळे. तर आता उद्यापासून व्यवस्थित तुमका आता व्हिडिओ देऊया. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.